गायकवाड वडकी लोणंद पुणे. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोनचा रणसंग्राम चालू झाला.
आणि दोन मध्ये
कोण होतोय दुसरा बैलगाडी मालक?
कोण डरतोय?
फायनलला पात्र पड्याल राजा आड्याल बक्या. अतिशय
ओहो,
डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली. पड्याल होता राजा, आड्याल होता बावऱ्या, त्याच्या आड्याल होता बक्या आणि त्याच्या आड्याल होता बादल.
वरल्याने सुद्धा जल्लोष साजरा केला आणि खायल्याने सुद्धा जल्लोष साजरा केला. वळवा सेमी तीन वळवायचं आहे.
आहा.
सिद्ध केलं.